Hello, welcome back to my channel. थोडंसं आपण हे बरोबर आहे. Welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्ह बुक रीडिंगमध्ये आपण the power of your subconscious mind हे बुक रीड करतोय आणि आज 34 days, 33 days complete झालेले आहेत आज आपले. एकच मिनिट. तर the power of your subconscious mind हे book Joseph Murphy, doctor Joseph Murphy या लेखकांनी लिहिलेलं आहे. त्या बुकमध्ये ते सतत हेच सांगायचा प्रयत्न करत आहेत, सांगतायत आणि एक्झाम्पल पण देत आहेत की आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे त्यामध्ये भरपूर ताकद आहे, भरपूर ताकद. ते तुमची हेल्थ पण नीट करू शकतं, तुमचं करिअर, रिलेशनशिप, मनी हे सगळं होतं तसं नीट आणि एक्स्ट्रा छान करू शकतं. तर ते प्रत्येक ह्याच्यात एक्झाम्पल देतात आपल्याला आणि सांगतायत. ठीक आहे. तर आपण इथपर्यंत पोचलो होतो, अनेक कार्यकारी अधिकारी वापरत असलेले तंत्र. हां, त्याच्या आधी आपण ते कारचं वाचलं होतं ना, की एक मार्गरेट नावाची एक तरुणी होती, ती त्या लेखकाच्या लेक्चरला नेहमी यायची आणि मग तिला त्या फक्त लेक्चरला येण्यासाठी 3 बस बदलाव्या लागायच्या. तर त्यासाठी तिने जे ऐकलं होतं लेक्चरमध्ये, जे ऐकलं होतं तिने ना, ते तिने स्वतः ट्राय केलं आणि ते घडलं खरं. तिला ती कार मिळाली आणि ती कारने लेखकाच्या लेक्चरला गेली आणि लेखकाला पत्र लिहून कळवलं की तुम्ही जे मार्गदर्शन केलं ते त्याचा मला काय फायदा झाला. तर त्या लेखकात, सॉरी, त्या पत्रामध्ये तिने हे पण लिहिलं की मी काय यूज केलं. तर ते आपण एक वाचूया आणि मग पुढे जाऊया. मला कळत होते की माझ्या व्यक्तिगत विकासासाठी माझ्याजवळ एक कार असायला हवी. तुम्ही तुमची व्याख्याने नियमितपणे ऐकण्यासाठी याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मी ठरवले की मी कार मिळवण्यासाठी प्रयत्न करेन आणि ती पण माझ्या स्वप्नातलीच कॅडिलॅक. लेख. माझ्या कल्पनेत मी एका पाठोपाठ एक अशा सगळ्या पायऱ्या चढले ज्या मी वास्तवात एक कार खरेदी करून चालवण्यासाठी चढले असते. मी स्वतःच्या कल्पनाचित्रात स्वतःला शोरूममध्ये जाऊन मला आवडलेली मॉडेलची टेस्ट ड्राईव्ह घेताना पाहिले. मी पुन्हा पुन्हा कॅडिलॅक माझ्या मालकीची झाली आहे असं ठाम दावा केला. जवळजवळ 2 आठवडे मी गाडीत बसल्याचे, तिला चालवण्याचे, तिच्या बैठकीच्या गादीच्या स्पर्शाच्या अनुभवाचे मानसिक चित्र पाहत होते. म्हणजे ते व्हिज्युअलाइज करत होती.
मागच्या आठवड्यात मी तुमच्या व्याख्यानाला म्हणजे लेक्चरला कॅडिलेकमधूनच आले. इंग्लंडमध्ये राहणाऱ्या माझ्या काकांचा स्वर्गवास झाला आणि त्यांनी त्यांची कॅडिलेक आणि माझी सगळी संपत्ती माझ्या नावे केली. म्हणजे ती तरुणी बोलते, मी तर तुम्ही जे सांगितलं ते सगळं फॉलो केलं, की कसं इमॅजिन करायचं, कसे व्हिज्युअलायझेशन करायचं, की ती कार माझी झालीच आहे, हे कसं स्वप्न बघायचं, हे सगळं मी करत तर होती. पण रिझल्ट काय झाला की तिचेच अंकल कोणते तरी जे लंडनला राहत होते त्यांच्याकडे ती कार होती, ते जे एक्सपायर झाले तेव्हा त्यांनी तिच्या नावावर संपत्ती आणि ती कारसुद्धा केली. पुढे अनेक कार्यकारी अधिकारी वापरत असलेले तंत्र. अनेक प्रतियश व्यावसायिक कार्यकारी अधिकारी यश या अमूर्त संकल्पनेने मुक्तपणे दिवसातून वारंवार पुनरावर्तन तोपर्यंत करतात जोपर्यंत त्यांना यश अगदी हाताशी दिसू येत नाही तोपर्यंत. त्यांना माहीत असते की यशाच्या कल्पनेतच यशाचे सर्व घटक सामावलेले आहे. त्यांच्याप्रमाणेच तुम्हीही आत्ताच यश या शब्द स्वतःशी पूर्ण श्रद्धेने व विश्वासाने म्हणायला लागा. लेखक लिहिता लिहिता सांगतोय की तुम्ही पण सक्सेस किंवा यश म्हणजे आपल्या भाषेमध्ये जो पण आहे तो शब्द स्वतःची एकदम श्रद्धेने आणि विश्वासाने बोला. तुमचे अचेतन मन त्याला तुमच्याबाबत सत्य म्हणून स्वीकारेल आणि तुम्ही यश मिळवण्याच्या अचेतन प्रेरणेकडे, यशाकडे ओढले जाल. तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत विश्वास, मान्यता आणि मतांना व्यक्त करणे नितांत गरजेचे असते. तुमच्या मते यश म्हणजे काय? निश्चितच तुमच्या घरगुती जीवनात व इतरांशी असलेल्या संबंधात यशस्वी होण्याची तुमची इच्छा असते. तुम्ही निवडलेल्या कामात किंवा व्यवसायात उत्तुंग शिखर गाठावे असे तुम्हाला मनापासून वाटत असते. तुम्हाला स्वतःचे एक टुमदार घर हवे असते व त्यात आरामाने व आनंदाने राहण्यासाठी पुरेसा पैसा हवा असतो. तुम्ही केलेली प्रार्थना तुमच्या जीवनात आणि तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीशी संपर्क साधण्यात तुम्हाला यश मिळावे अशी तुमची इच्छा असते. आपले जगणे हाही एक व्यवसाय आहे. हा व्यवसाय करणारे आपण एक व्यावसायिक कार्यकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह आहोत. तुम्हाला जे करण्याचा ध्यास आहे ते करण्याची व त्या गोष्टी मिळवण्याची मनापासून आस आहे. त्या गोष्टी <clears throat> मिळवण्याची कल्पना करून एक यशस्वी कार्यकारी अधिकारी बना. कल्पनाशील बना. मानसिकरित्या तुम्ही प्रत्यक्षात यशस्वी झाला आहात अशी अनुभूती घ्या. त्या अवस्थेत राहा. स्वतःला या गोष्टीची सवयच लावून घ्या. रोज रात्री यशस्वी झाल्याच्या अनुभूतीसह आणि पूर्ण समाधानासह झोपी जा. हळूहळू तुम्ही तुमच्या अचेतन मनात यशाच्या कल्पनेचे बीजारोपण करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही यशप्राप्तीसाठी जन्म घेतला आहे अशी खात्री बाळगा आणि बघा की तुम्ही प्रार्थना केल्यावर कसे चमत्कार घडून येतात. लाभदायक मुद्दे, पॉइंटर्स दिले. एक मिनिट. हा, हे लेक्चर 11वं होतं लेसन, त्याचे लास्टचे हे दिले पॉइंटर्स. यश म्हणजे यशस्वी जीवन जगणे. जेव्हा तुम्ही शांतीपूर्ण, अगदी सुखी आणि तुमच्या आवडीच्या कार्यात ओतप्रोत झालेले असता तेव्हा तुम्ही यशस्वी असता. तुम्हाला कोणते काम करणे प्रिय वाटते, आवडते याचा शोध घ्या व ते करू लागा. जर तुमची आवड, अभिरुची कशात आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर अचेतन मनाकडे मार्गदर्शन मागा आणि तुम्हाला त्याचे संकेत मिळतील. तुमच्या विशिष्ट क्षेत्रात विशेष तज्ञ बना. त्या क्षेत्रातील इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा त्या क्षेत्रात अधिक ज्ञान कौशल्य प्राप्त करा. यशस्वी लोक स्वार्थी नसतात. त्यांच्या जीवनाची मुख्य अभिलाषा असते मानवतेची सेवा. मनाच्या खऱ्या शांतीखेरीज यश संभवच नाही. एका यशस्वी व्यक्तीला महान मानसशास्त्रीय व आध्यात्मिक समंजसपणा असतो. जर तुम्ही तुमच्या उद्दिष्टांचे स्पष्टपणे चिंतन केले तर तुमच्या अचेतन मनाच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या शक्तीद्वारा तुमच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आवश्यक त्या सगळ्या गोष्टी पुरवल्या जातील. भावनेने भारलेले गेलेले तुमचे विचार व्यक्तिगत विश्वास बनून जातात आणि तुमच्या विश्वासानुसार तुम्हाला दान मिळते. सतत कल्पना करण्याची शक्ती तुमच्या अचेतन मनाच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या सुप्त शक्तीला जागृत करते. हे काय आहे? नववं आहे, सतत कल्पना करण्याची शक्ती तुमच्या अचेतन मनाच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या सुप्त शक्तीला जागृत करते. जर तुम्हाला तुमच्या कामात पदोन्नती हवी असेल तर तुमचे वरिष्ठ, सुपरवायझर किंवा तुमचे प्रियजन तुमच्या पदोन्नतीबाबत तुमचे अभिनंदन. अच्छा, आपल्याला प्रमोशन पाहिजे असेल एखाद्या ऑफिसमध्ये वगैरे, तर तुम्ही असं इमॅजिन करा की तुमचे जे कलिग्स आहेत, सिनियर आहेत, ते सगळे तुमचं कॉंग्रॅट्स करतायत. त्यांचे हावभाव न्याहाळा आणि त्यांची वास्तविकता अनुभवा. वारंवार असे करीत राहा आणि तुमच्या मनात हे चित्र वारंवार सजीव करून तुमच्या मनोकामनेचा सुखद अंत अनुभवा.
तुमचे अचेतन मन हे स्मृतीचे भांडार आहे. उत्कृष्ट स्मृतीसाठी पुन्हा पुन्हा म्हणा, माझ्या अचेतन मनाची अपरिमित बुद्धिमत्ता प्रत्येक ठिकाणी मला हवी ती प्रत्येक गोष्ट आठवून देत आहे. जर तुम्हाला घर किंवा इतर कोणत्याही प्रकारचा जमीन जुमला विकायचा असेल तर पुढील विधाने सावकाश, शांतपणे आणि भावपूर्णतेने वारंवार म्हणा. असीमित बुद्धिमत्ता हे घर किंवा मालमत्ता ज्याला हवी आहे व ज्यात त्याची भरभराट होणार आहे अशा खरेदीदाराला माझ्याकडे आकर्षित करीत आहे. ही जाणीव कायम टिकवून ठेवा आणि तुमच्या अचेतन मनाचे सखोल प्रवाह त्या जाणीवेला खरे करून दाखवेल. हा शब्द 13वा. यशाच्या कल्पनेत यशाचे सर्व घटक समाविष्ट असतात. स्वतःशीच यश म्हणजे सक्सेस हा शब्द पूर्ण श्रद्धेने व विश्वासाने वारंवार म्हणा. तुमचे अचेतन मन तुम्हाला यशाकडे जायला भाग पाडेल. 11वा लेसन होता की आपल्या व्यवसायामध्ये कसा सबकॉन्शियस माइंडचा नाही, तुमचे 11वा लेसन आपण वाचलाय, तुमचे अचेतन मन तुमच्या यशाचा साथीदार. तर आता 12व्या लेसनमध्ये आहे शास्त्रज्ञ अचेतन मनाचा वापर कसा करतात. Let's see, page number 155वर आलेलो आहोत आपण. इतिहासातील अनेक सर्वाधिक सर्जनशील शास्त्रज्ञांचा अचेतन मनाच्या खऱ्या महत्वाची जाणीव होती. एडिसन, मार्कोनी, आईन्स्टाईन आणि इतर अनेकांनी त्यांच्या महान सिद्धीबाबत प्रयोगाचे मर्म जाणून घेण्यासाठी व एखाद्या गोष्टीचा कार्यकारण भाव जाणून घेण्यासाठी त्यांच्या अचेतन मनाचा वापर केला होता. अनेक महान शास्त्रज्ञांना व संशोधकांना यशस्वी बनवण्यासाठी कारणीभूत ठरलेला अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे अचेतन मनाच्या शक्तीला कार्यान्वित करण्याची त्यांची क्षमता. म्हणजे हे सगळे जे काय बोलू शकतो शास्त्रज्ञ, इंग्लिशमध्ये काय शास्त्रज्ञ, सायंटिस्ट, सगळे सायंटिस्ट आहेत ज्यांनी नाव कमवलं आहे, <clears throat> काही ना काही नवीन शोध लावला आहे, त्या सगळ्यांना सबकॉन्शियस माइंडबद्दल माहिती होती. या गोष्टीची सर्वात मोठी प्रचिती आपल्याला सुप्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ फ्रेडरिक वॉनच्या जीवनात आढळून येते. बेन्झाईन नावाच्या हायड्रोकार्बनच्या रासायनिक संरचनेचा अभ्यास करण्यासाठी ते दीर्घकाळपासून झटत होते. हे एक असे संयुग आहे ज्यात कार्बनचे 6, हायड्रोजनचे 6 अणू असतात. या संशोधनाचे उत्तर न सापडल्याने ते अत्यंत त्रासून गेले होते. त्यांचे सगळे प्रयत्न अपयशस्वी ठरत होते. हे कोडे सोडू न शकलेल्या स्ट्राडोनिझने थकून भागून ही बाब पूर्णपणे त्याच्या अचेतन मनावर सोडून दिली. म्हणजे जे एक सायंटिस्ट होते त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळत, मग ते थकून भागून त्यांनी काय केलं, सबकॉन्शियस माइंडवर हा प्रश्न सोडून दिला. त्यानंतर थोड्या काळातच ते जेव्हा लंडनला जाणाऱ्या बसमध्ये चढत होते तेव्हा त्यांच्या अचेतन मनाने त्यांच्या चेतन मनाला अचानक विजेच्या लोळासारखा संकेत दिला. त्यांच्या मनासमोर स्वतःच्या शेपटीचा चावा घेत वर्तुळाकार गुंडाळत्या गेलेल्या सापाचे प्रतिमाचित्र उभे राहिले. त्याच्या चेतन मनाने दिलेल्या या संदेशामुळे त्यांचे मन वेगळ्या दिशेने संशोधन करण्यास प्रेरित झाले. ते दीर्घकाळपासून शोधत असलेले उत्तर त्यांना लवकरच सापडले. अणूंची वर्तुळाकार रचना, जिला बेन्झाईन रिंग किंवा वर्तुळ म्हणून संबोधले जाते. म्हणजे त्यांना जे आन्सर नाही मिळत होतं तर त्यांनी सबकॉन्शियस माइंडवर ते काम सोडून दिलं आणि सबकॉन्शियस माइंडनी एका अशा वेळी ज्यावेळी आपलं चेतन मन काम नाही करते, ज्यावेळी आपलं मन शांत आहे, कुठे धावत नाही, त्यावेळी ते उत्तर बाहेर काढलं आणि मग त्यातनं निघालं बेन्झाईन रिंग म्हणून असा एक हे निघालं <clears throat> की अणूंची वर्तुळाकार रचना असते त्याला बेन्झाईन रिंग म्हणतात. एका पुरोगामी शास्त्रज्ञाने त्याचे संशोधन कसे पुढे आणले? निकोला टेस्ला हा विद्युत क्षेत्रातील तेजस्वी व अग्रेसर शास्त्रज्ञ होता. मुलांमध्ये लोकप्रिय असलेली विज्ञान संग्रहालयातली एक गोष्ट म्हणजे टेस्ला कॉईल. हे त्याच्या अनेक संशोधनापैकी एक होते. हे एक अद्भुत भारी वर्तुळाकार क्षेत्र आहे. जर त्याला स्पर्श केला तर त्यातील स्थिर विद्युत स्पर्श करणाऱ्यांचे केस उभे करते. टेस्लाने ऊर्जेच्या नभोप्रक्षेपणाच्या संकल्पनेवर देखील प्रयोग केले आहेत. या मुद्द्यावरील त्यांच्या कल्पना अजूनही क्रांतिकारी मानल्या जातात. टेस्ला अचेतन मनाच्या शक्तीचा वापर करण्यात मानणाऱ्यांपैकी एक होता. जेव्हा त्याला एखाद्या नवीन शोधांची किंवा नव्या संशोधनाच्या दिशेची कल्पना सुचायची तेव्हा तो कल्पनेत त्या शोधाचे चित्र रंगवायचा आणि मग ते चित्र त्याच्या अचेतन मनाच्या हवाली करायचा. त्याला माहीत होते की त्याचे अचेतन मन त्याची पुनर्रचना करून ते वास्तवात साकार करण्यासाठी हवे असलेले सर्व भाग त्याच्या चेतन मनासमोर उघड करेल. शक्य असलेल्या प्रत्येक सुधारणेबाबत शांतपणे विचार केल्यामुळे त्यातील उणीवा किंवा दोष दूर करण्यात त्याला वेळ वाया घालवावा लागत नसे. त्याच्यासोबत काम करणाऱ्या तंत्रज्ञांना तो त्याच्या संशोधनाबाबत त्याच्या मनातील परिपूर्ण असे अंतिम उत्पादन, लास्ट प्रोडक्ट देऊ शकत असे. एका मुलाखतीत त्याने सांगितले, माझे उपकरण कसे काम करेल याबाबत मी जशी कल्पना केलेली अगदी त्याचप्रमाणे माझी सगळी उपकरणे नेहमीच काम करतात. याला गेल्या 20 वर्षात एकही अपवाद नाही. काय सांगितलं त्याचं नाव? टेस्ला.
हां, टेस्ला कॉईल. तर त्यांनी ते काय करायचे, कोणते पण त्यांना संशोधन नवीन करायचे ना, ते स्वतः जास्त डोकं नाही चालवायचे, ते सबकॉन्शियस माइंडवर हे काम सोडून द्यायचे. आणि मग ते ते असं म्हणतात की मला जे पण प्रोडक्ट बनवायचं आहे ते फायनल कसं काम करेल ते हे त्यांना आधीच माहिती असायचं, कारण ते इमॅजिन करायचे ना. आणि मग इमॅजिन करून आपलं सबकॉन्शियस माइंड त्यांना आन्सर करायचं आणि ते तसंच घडून यायचं प्रॉपर. तर ते म्हणतात गेले 20 वर्षात एकही अपवाद नाही की एकही प्रोडक्ट असा बनला नाही की जो मी विचार केला असं चालेल आणि वेगळा चालतोय, नाही. प्रसिद्ध निसर्ग तत्वज्ञानाने <clears throat> त्याची समस्या कशी सोडवली? हार्वर्ड विद्यापीठाचे प्रोफेसर लुई एगेसिस 19व्या शतकातील अतिविख्यात अमेरिकन निसर्गतत्ववादी होते. त्यांना त्यांच्या अचेतन मनाच्या शक्तीचा शोध झोपेत झोपेत लागला. त्यांच्या विधवेने लिहिलेल्या त्यांच्या जीवनचरित्रातील पुढील उदाहरण पहा. आता ह्यात उदाहरणच दिलं डायरेक्ट. ते 2 आठवड्यापासून एका दगडावर अंकित झालेल्या एका माशाच्या ठशांना समजावून घेण्यासाठी झटत होते. शेवटी शिणून व गोंधळात पडून त्यांनी त्यांचे काम दूर सारले आणि त्याला मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करू लागले. त्यानंतरही काही दिवसांनी ते एके रात्री जागे झाले. त्यांना पक्के वाटू लागले की झोपेत त्यांनी त्या माशाला त्याच्या सर्व अवयवांसह पूर्णपणे पाहिले आहे. त्यांनी झोपेतल्या या चित्राला पुन्हा आठवायचा प्रयत्न केला, पण ती प्रतिमा त्यांच्या मनातून निसट आणि त्या ठशाकडे पुन्हा एकदा नीट म्हणजे ती मनातून गेली. स्वप्नात बघितलेलं आपल्याला लक्षात नाही राहत, तसं झालं. मग ते त्या ठशाकडे पुन्हा एकदा नव्याने पाहिल्यावर त्यांना त्यात असे काय दिसले की ज्यामुळे त्यांना स्वप्नातील त्या दृश्यांचा पिच्छा पुरवता येईल. असा विचार करून ते भल्या सकाळी जीवाश्म ठेवलेल्या जागी गेले, पण व्यर्थ. ते पुसट ठसे पूर्वीसारखेच अस्पष्ट होते. दुसऱ्या रात्री पण त्यांना झोपेत तो मासा पुन्हा दिसला, पण पुन्हा परिणाम साधक समाधानकारक नव्हते परिणाम. आधीसारखी त्यांना जाग आल्यावर ते चित्र त्यांच्या स्मृतीतून निघून गेले. तिसऱ्या रात्री हाच अनुभव पुन्हा येऊ शकतो अशी आशा बाळगून त्यांनी झोपी जाण्या अगोदर त्यांच्या पलंगाजवळ एक पेपर आणि पेन्सिल ठेवून घेतली. झाले पण तसेच. पहाटे तो मासा त्यांना पुन्हा स्वप्नात दिसला. आधी थोडा अस्पष्ट, पण शेवटी इतक्या ठळकपणे दिसला की त्यांच्या मनात त्यांच्या जैविक घटकांबद्दल कोणतीच शंका उरली नाही. अजून झोपलेल्या अवस्थेत स्वप्न पाहत असताना पूर्ण काळोखात त्यांनी पलंगाजवळील कागदावर त्या माशाचे चित्र रेखाटले. सकाळी त्यांनी रात्री रेखाटलेले ते चित्र पाहून ते स्वतः आश्चर्य आश्चर्य झालं त्यांना. त्या चित्रात त्यांना माशाची अशी वैशिष्ट्ये दिसून आली की जी त्या जीवाश्माच्या ठशात दिसणे अशक्य होती. त्यांनी घाईने त्या जीवाश्माच्या ठशाकडे धाव घेतली. झोपेत काढलेल्या रेखाटनाला मार्गदर्शन मानून त्यांनी त्या दगडामध्ये लपलेल्या माशाच्या ठशांना छिन्नीने नेमक्या जागी छिलून उघड केले. म्हणजे ते जे होते निसर्ग तत्ववादी ते होते. ते काय करायचे, दगडांवर वगैरे शिल्प जुने पूर्वीचे किंवा डायनासोर कसे शोधून काढले, तसं ते माशाचं एक ठसा होता एका दगडावर. तर ते त्याचा प्रयत्न करतोय शोधायचा की ह्याचा आकार कसा असेल, ह्याचा आकार कसा असेल. आणि मग ते कंटाळून त्यांना तो आन्सर नाही मिळाला, त्यांनी ते सोडून दिलं. पण त्यांच्या स्वप्नात आलं, एकदा नाही 3 वेळा झालं. 3 वेळा त्यांच्या स्वप्नात तो माशाचा पूर्ण आकार दिसला. आणि शेवटी काय झालं, सेम टू सेम ते स्वप्नात जे दिसलेला मासा, त्याच माशाचं काय बोलतात जीवाश्म, म्हणजे त्या दगडावर तेच ठसे होते त्याच माशाचे. तर पेज नंबर 157वर आपण आलोय. आपण इकडे आज थांबूया. आपण बुक रीड करतोय कोणती, The Power of Your Subconscious Mind मराठीमध्ये. रात्री आपण हिंदी बुक रीड करतो आणि नवी पिढी नव्या वाटा ही पण बुक आपण 4 वाजता रीड करतोय. तर 4 वाजता परत भेटूया लाईव्ह. Thank you. माझे सगळे व्हिडिओ बघा आणि लाईक करा. आणि ज्यांना वेळ नसेल हे बुक जे वाचायचं आहे तर माझे व्हिडिओ शेअर करा, मग त्यांचंसुद्धा काम होईल. आणि जेवढे लोक व्हिडिओ बघतायत प्लीज कमेंट करा, म्हणजे मला कळेल काय चुकतंय काय बरोबर आहे. Thank you, bye.